दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी अकोला भाजप कार्यालयात वैद्यकीय आघाडी सेलची बैठक संपन्न झाली. यावेळी बैठकीला प्रामुख्याने आमदार रणधीरभाऊ सावरकर उपस्थित होते. बैठकीत वैद्यकीय क्षेत्राबाबत चर्चा झाली. तसेच महाराष्ट्र व केंद्र शासनाच्या वैद्यकीय क्षेत्रातील विविध शासकीय योजना व सेवांबाबत आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी मार्गदर्शन केले व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्राचे वाटप केले. यावेळी बैठकीला जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, महानगर अध्यक्ष जयंतराव म्हसने, विजयजी अग्रवाल, कृष्णा शर्मा, डॉक्टर किशोर मालोकार, अकोला महानगर वैद्यकीय आघाडी सेल संयोजक डॉक्टर राजीव देशपांडे, माधवराव मानकर, संजय गोटफोडे, ॲडव्होकेट देवाशिष काकड आदी मान्यवर व सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.